हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. थोडासा आराम करावा म्हणलं त्यांची वळवा चालू. उन्हाळ्याची सुट्टी लागली तरी पण यांचं काय अभ्यासाचं होत गेलं नाही.
मम्मा.
बघ किती चित्र काढले, झेंडा मोठा दिसतोय.
हा,
आणि तिचं काय चाललंय तो दाखव, दाखव ना.
चाललंय.
तिचं रेषावर रेषा चाललंय. दिवसभर यांचं वही आणि पुस्तक वाचून अजिबात ठेवलेलं नाही यांनी, थोडं पण नाही, अजिबात नाही. दुपार नाही, सकाळ नाही, अजिबात आराम नाही केला. त्यांना नाही खायचं आंबा, नाही खायचा.
काय खायचे? खायचे.
खायचं काय? कशाला ग? करा ना अभ्यास.
नाही नाही, नंतर काय.
तर हे आहे पिहूचं चित्र, पिहूने काढलेलं चित्र. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. ते परीक्षेला वगैरे आणलं होतं त्यांच्या. तसंच रोज वापरतात, रोज अभ्यास करतात. तिथं बघू शक पाऊच वगैरे घेतलेले आहे आम्ही. नवीन वही, गेल्या वर्षीच्या वह्या पूर्ण अशा भरून काढल्यात. ही नवीन आहे. नवीन आहे वही का पहिलीची आहे ग?
जुनी आहे.
जुनी आहे.
नाही, नवीन आहे, पहिलींची होती.
पहिलीची. पूर्ण भरून रोज अभ्यास, रोज अभ्यास, अजिबात सुट्टी नाही अभ्यासाला. आत्ता सुद्धा पेन्सिल आणायला लावली पप्पाला त्यांनी. आम्हाला अभ्यास करायचे शाळेला अजून पंधरा दिवस बाकी आहे तरी पण. पंधरा जून, एकवीस, पंधरा जूनला आहे ना.
पंधराला नाही, एकवीस. अगं नाही, मंगळवारी आहे.
मग मंगळवारी पंधरा तारीख आहे ना.
पंधराला आहे ना.
मग ते पंधरा दिवस.
मग ना.
आज किती आहे तारीख? सत अठ्ठावीस आहे, एकोणतीस आहे आज. मग तीस आणि एकतीस, पंधरा, सोळा, सतरा दिवस राहिल्यात.
सतरा नाही मम्मा.
सतरा दिवस राहिल्यात.
आ मग श- बघ अं, मग शनिवार
हा, असू दे, जाऊन दे का आपण. पिहू आता दुसरीला गेलेली आहे. पहिलीचं जे जुनं होतं ते वापरून टाकायचं आहे असं म्हणते ती. दररोज म्हणजे दिवाणवर त्याचा राडा असतो. दप्तर म्हणून ठेवून दिले. मी त्यांचे दप्तर वरती ठेवून दिली पोटमाळ्यावर, तर त्यांनी पुन्हा रडून खालीच घेतली. आम्हाला अभ्यास करायचे. मी आज दुसरीला गेले, मला दुसरीची गणित. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं की पिहू मोबाईलमध्ये ठेवून गणितं सोडवते. तर मी दुसरीची नाही तिसरीची गणितं सोडतो. मला तीन अंकी चार अंकी येतं. खूप आवड आहे अभ्यासाचं. आता पुढं काय होतं काय माहिती. सिद्धी तिच्या नादवाद करीत जाते. सिद्धी सिद्धी सुद्धा नादवाद करीत आहे. ती अजून काय पहिली नाही, अंगणवाडीमध्येच आहे. सिद्धीला अभ्यासापेक्षा घरच्या कामाचं खूप वेड आहे. तुमचे आहे का अशी लेकरं? नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा.
शाळा
बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.
शाळा.